येत्या 15 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. त्या अनुषंगाने माहूर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांच्या अध्यक्षतेत 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता तहसील कार्यालयाच्या सभागृहात यात्रा नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीत नवरात्र काळात यात्रेशी निगडित असलेल्या विभाग प्रमुखांकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांचा त्यांनी आढावा घेऊन काही सूचना केल्या. यावेळी तहसीलदार किशोर यादव, उपविभागीय पोलीस अधिकारी DS Shingare, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar व ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विक्रम राठोड यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यात्रा काळात भाविकांना पिण्याचे शुद्ध पाणी, महाप्रसाद, सुकर प्रवास सुविधा, शौचालय आदी सुविधा व सुरक्षा पुरविण्यासंदर्भात त्यांनी संबंधित विभाग प्रमुखांना आवश्यक त्या सूचना केल्या. नवरात्र महोत्सव हे माहूरकरांचे वैभव असल्याने काही पत्रकारांनी निमंत्रण नसल्याची पर्वा न करता चर्चेत सहभाग घेऊन प्रत्येक वेळी गंभीर बाब अशी म्हणून अनेक सूचना केल्या. त्याला सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला हे विशेष. आढावा बैठकीस विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार, शाखा अभियंता आकाश राठोड, ग्रामीण रुग्णालयाचे शिवाजी साळुंके, नगरपंचायतीचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, परिवहन महामंडळाचे चंद्रशेखर समर्थवाड यांच्यासह कार्यालयीन प्रमुखांसह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन यांनी येत्या 12 किंवा 13 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक होणार असल्याने सर्व विभाग प्रमुखांनी हजर राहण्याची सूचना केली. यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांनी आभार मानले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.